आणि यानंतरची बातमी आहे काँग्रेसच्या गोटातून. काँग्रेस नेते राधाकृष्ण विखे पाटील यांचा मुलगा डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या विधानामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. आपण कोणत्या पक्षात जावं हा माझा वैयक्तिक निर्णय असून कुटुंबाचा विरोध असला तरी माझा निर्णय मीच घेणार असं बेधडक वक्तव्य डॉक्टर सुजय विखे यांनी केलेलं आहे. सुजय दक्षिण लोकसभा मतदारसंघातून खासदारकीची निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. खरं तर ही ही जागा आहे ती राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहे, मात्र सुजय यांच्यासाठी काँग्रेस या जागेची मागणी करते. मात्र काँग्रेसला जागा मिळाली नाही तर आपल्यासमोर पर्याय खुले असल्याचं वक्तव्य डॉक्टर सुजय यांनी केलंय. त्यातच राधाकृष्ण विखे पाटील भाजपत जाण्याची चर्चा दबक्या आवाजात अधूनमधून कानावर पडते. तसंच विखे आणि मुख्यमंत्र्यांच्या मैत्रीपूर्ण संबंधांवरही अनेकदा टीका होते. त्यामुळे सुजय विखेंचं मुक्काम पोस्ट नेमकं काय असणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
हे पहा, माझे वडील हे काँग्रेस पक्षाचे विरोधी पक्षनेते आहेत. माझ्या मातोश्री या जिल्हा परिषदच्या काँग्रेसच्या अध्यक्ष आहेत. पण तो माझ्या आई वडिलांचा प्रश्न आहे. कोणता पक्ष घ्यायचा हा प्रत्येक व्यक्तीचा स्वतंत्र निर्णय आहे. वडील काँग्रेसमध्ये असले आणि मुलगा दुसऱ्या पक्षात असला याचा अर्थ असा होत नाही की वडील ज्या पक्षात त्याच पक्षात मुलांनी राहिलं पाहिजे. माझं स्वतंत्र मत आहे, मला स्वतंत्र नेतृत्व मान्य असेल तर मी माझ्या मानणाऱ्या नेतृत्वाकडे जाईल. भलेही माझ्या त्याच्यामध्ये माझ्या कुटुंबाचा विरोध असला तरी मी थांबणार. कारण की शेवटी राजकारणामध्ये प्रत्येक जणाला आपला निर्णय घ्यायचं स्वातंत्र्य आहे. आई वडिलांनी घेतलं तसं मी घेणार.
आणि यानंतर बातमी आहे कांदा उत्पादक शेतकऱ्यांची. जो कांदा पिकवण्यासाठी उन्हातान्हात काबाड कष्ट शेतकऱ्यांनी घेतले त्याच कांद्यावरती ट्रॅक्टर फिरवण्याची वेळ येवल्यातल्या एका शेतकऱ्यावरती आलेली आहे. येवल्यातील मारुती गुंड या शेतकऱ्यानं तब्बल साठ क्विंटल म्हणजे सहा हजार किलो कांद्यावरती ट्रॅक्टर फिरवलाय. गेल्या दोन महिन्यांपासून मारुती यांनी चाळीत कांदा साठवून ठेवलेला होता. कांद्याचे दर पुन्हा वधारण्याची ते वाट बघत होते, मात्र कांद्याच्या घसरत्या दरांमुळे हवालदिल झालेल्या मारुती यांनी शेवटी या सगळ्या कांद्यावरती ट्रॅक्टर फिरवलाय. तेव्हा कांद्याचे दर दिवसेंदिवस घसरतायत. जवळपास एक रुपये किलो इतक्या नगण्य दराला कांदा विकला जातोय. त्यामुळे उत्पादन खर्च आहे तोही शेतकऱ्यांचा निघत नाहीये आणि कांदा आहे तो फार वेळ चाळीत देखील ठेवला जाऊ शकत नाही. कालांतरानं तो कांदा सडतो. हिवाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे देखील या कांद्याला एकदा कोंब आला की नंतर तो कांदा खाण्यालायक राहत नाही. त्यामुळे ही वेळच येऊ नये आणि एक रुपया कांद्याला दर हा शेतकऱ्यांना परवडत नाही. त्यामुळे या शेतकऱ्यानं सहा हजार किलो कांद्यावरती थेट ट्रॅक्टर फिरवलाय.